नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत. मित्रांनो, पेन्शन धारकांसाठी मोठी आनंदाची बातमी. सरकारने दिली थकबाकीची भेट, या महिन्यात मिळणार 50% थकबाकीचा वाटा. अशी पेन्शन अपडेट न्यूज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेऊन आलेलो आहोत. तेव्हा मित्रांनो, व्हिडिओला शेवटपर्यंत पहा. चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करून टाका आणि ही आनंदाची बातमी आपल्या मित्रपरिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, केंद्र सरकारने या महिन्यात 75 वर्ष आणि त्याहून अधिक वयाच्या निवृत्ती वेतनधारकांना त्यांच्या थकबाकीपैकी 50% रक्कम देण्याचा निर्णय घेतला आहे. यासह निवृत्ती वेतनधारकांना एकूण 77.5% थकबाकी दिली जाईल. केंद्र सरकारने या महिन्यात पेन्शनधारकांसाठी एक महत्त्वाची घोषणा केली आहे. मित्रांनो, आता 75 वर्ष आणि त्याहून अधिक वयाच्या पेन्शनधारकांना त्यांच्या थकबाकीपैकी 50% रक्कम या महिन्यात दिली जाईल. ही थकबाकी अशा पेन्शनधारकांसाठी आहे ज्यांना आधीच 55% थकबाकी मिळालेली आहे. उर्वरित 45% थकबाकीपैकी 22.5% ऑगस्ट 2024 मध्ये अदा करण्याचा निर्णय सरकारने घेतला आहे. या निर्णयामुळे अनेक दिवसांपासून पेन्शनच्या प्रतीक्षेत असलेल्या पेन्शनधारकांना दिलासा मिळणार आहे. थकबाकी हप्त्याने मिळेल. मित्रांनो, पहा, आम्ही तुम्हाला सांगतो की यापूर्वी राज्य सरकारने 55% थकबाकी भरली होती आणि आता उर्वरित 45 पैकी 22.5% पेन्शनधारकांना या महिन्यात दिली जाईल. निवृत्ती वेतन वेळेवर मिळावे यासाठी संबंधित सर्व निवृत्ती वेतन वितरण अधिकाऱ्यांना सूचना देण्यात आलेल्या आहेत. या प्रक्रियेनंतर एकूण 77.5% थकबाकी पेन्शनधारकांना दिली जाईल, तर उर्वरित 22.5% भविष्यात दिली जाईल. पेन्शनधारकांसाठी हे पाऊल आर्थिकदृष्ट्या अतिशय महत्त्वाचे आहे. मित्रांनो, यामुळे पेन्शनधारकांची आर्थिक परिस्थिती तर सुधारेलच, पण त्यांचा दैनंदिन खर्च भागविण्यास मदत होईल. सरकारच्या या प्रयत्नातून निवृत्ती वेतनधारकांप्रती असलेली आपली बांधिलकी दिसून येते आणि या निर्णयाचा लाखो पेन्शनधारकांना फायदा होईल अशी अपेक्षा आहे. पुन्हा भेटू मित्रांनो पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेटसह. तोपर्यंत धन्यवाद.